नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या बटाट्यांपासून झटपट तयार होणारा असा नाश्ता. इथे मी 4 बटाटे घेतलेले आहे. 2 ते 3 बटाट्यांमध्ये कमीत कमी 4 ते 5 माणसांचा नाश्ता होतो. इथे मी 4 बटाटे घेतलेले. चला आता आपण नाश्त्याला तयारी करूया. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले. आता आपण बटाटे किसून घेऊया. इथे मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि आपल्याला पाण्यामध्येच बटाटा बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे, कारण पाण्यात बटाटा किसायचा आहे, बटाटा काळा पडणार नाही, त्यासाठी आपण पाण्यातच बटाटा किसून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपला बटाटा किसून झालेला आहे. आता आपण स्वच्छ 2-3 पाण्याने बटाटा धुवून घेणार आहोत. चला तर आता आपण बटाटा धुवून घेऊया. आता मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण तेल घालूया. इथे 1 ते 1.5 वगळी तेल घालायचे. आता इथे तेल तापलेले तर आपण जिरे घालूया. 2-3 हिरवी मिरची बारीक कापलेली, थोडेसे तीळ, थोडीशी चिली फ्लेक्स आणि एक वाटीभर पाणी, चवीनुसार मीठ. आणि आता हा किसून घेतलेला बटाटा घालूया आपण. स्वच्छ धुवून घेतलाय 2-3 पाण्याने. आता इथे पाण्याला उकळी आलेली, त्यामध्ये आपल्याला बटाटा शिजून घ्यायचा आहे. अशी उकळी आलेली, त्यामध्ये आपल्याला 1 वाटी रवा घालायचा आहे. पाहू शकतो आपण, मस्त असं परतून घ्यायचंय बटाटा आणि रवा शिजून घ्यायचे दोन्ही एकत्र आपल्याला. इथे मी 2च बटाटे घेतलेले किसून, कारण इथे आम्ही 3 माणसे, 3 माणसांसाठी मी 2 बटाटे घेतलेले आहे. छान अशी वाफ काढून घ्यायची आपल्याला, गठुळी नाही होऊन द्यायची. इथे गॅस मी थोडासा कमी केलेला आहे.
आता इथं आपलं मिश्रण तयार झालेले. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया. इथे मी आता ताटाला थोडंसं तेल लावून घेतलेले आणि आपलं तयार झालेलं मिश्रण ताटात काढून घेतलेले. थोडासा पाण्याचा हात लावून आपल्याला छोटे छोटे उंडे बनवून घ्यायचे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व वडे बनवायचे. अशा प्रकारे इथं आपले सर्व वडे बनवून झालेले आहे. चला तर आता आपण वडे तळून घेऊया. इथे आता मी कढई ठेवलेली, अगोदरच तेल तापायला ठेवलेलं होतं. बघूया आपण तेल चेक करूया, तेल तापलंय का. इथे मस्त असं तेल तापलेलं आहे आपलं. आता आपण एक एक वडा सोडूया यामध्ये. थोडेसे कमी गॅसवरती आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. थोडंसं असं वरून तेल सोडायचंय आणि वडे छान असे तळून घ्यायचे. इथे आता आपण पलटी मारूया. हे आपण इथे पाहू शकतो, मस्त असे छान तळून झालेले. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे पण तळून घ्यायचे. तेल जास्त तापलेले तर गॅस इथे मी कमी केलेला आहे थोडासा. थोडंसं कमी गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचे अगोदर. चला तर बाहेर पाऊस पडतोय म्हटल्यावरती काहीतरी गरमागरम नाश्ता झालाच पाहिजे. तर इथे एकदम कमी साहित्यात मी 2 बटाटे आणि 1 वाटी रव्यापासून मस्त असे कुरकुरीत वडे बनवलेले आहे आणि एकदम पोटभरीचा नाश्ता आहे, आपण बघू शकतो. आणि नक्की एकदा ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला माझी recipe? recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.